गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपला वर्णविचार या घटकाचा भाग दुसरा पाहत आहोत. हा पार्ट सेकंड आहे. आधीच्या पार्टमध्ये आपण स्वर आणि स्वरांचे प्रकार समजावून घेतले. याच्यामध्ये व्यंजन आणि व्यंजनांचे प्रकार समजावून घेणार आहोत. ठीक आहे, व्यंजनांचे प्रकार. ओके, आपल्याला हा प्रकार समजावून घ्यायचे. <clears throat> आधी आपण व्यंजन म्हणजे काय ते समजावून घेऊ. <clears throat> पहिला भाग जर तुम्ही बघितला नसेल तर तो अवश्य बघा. पहिल्या भागात मी सांगितलंय की एकूण चौतीस व्यंजने आहेत, स्वर चौदा आहेत, बारा आणि त्यात वाढलेले चौदा आणि दोन स्वरादी आहेत, पण व्यंजन मात्र चौतीस आहेत. ठीक आहे, स्वर आणि स्वरादी, स्वरांसोबत जे असतं ते स्वरादी. ठीक आहे, हे आपण बघितले. आता आपल्याला आज व्यंजन बघायचे आहेत. मग व्यंजन कशाला म्हणतात ते बघू आधी. व्यंजन म्हणजे काय? क पासून ह पर्यंतची जी अक्षर आहेत, जे आपण रोज वापरतो क ते ह पर्यंत लिपीमध्ये, या व्यंजनांना क म्हणताना त्याच्यामध्ये एक स्वर ऍड होतो. म्हणजे बघा, मूळ हे हा वर्ण असा आहे क आणि त्याचा पाय मोडलेला आहे, पण त्याच्यात ज्यावेळी अ ऍड होतो तेव्हा तो शब्द पूर्ण होतो, तो ते अक्षर पूर्ण होतो, तो होतो क. मग ख च सुद्धा तसंच आहे, ख चा सुद्धा पाय मोडलेला असतो आणि जेव्हा त्याच्यात अ ऍड होतो तेव्हा तो व्यवस्थित ख हा शब्द होतो, मग त्याचा पाय मोडावा लागत नाही. ठीक आहे, तसाच ग सुद्धा, ग सुद्धा पाय मोडलेला असतो सुरुवातीला. हा वर्ण आहे, याचा जेव्हा अ ऍड होईल तेव्हा तो पूर्ण शब्द तयार होईल, त्याचा होतो ग. असाच ह पर्यंत, ह चा सुद्धा पाय मोडलेला असतो, ह मध्ये सुद्धा अ ऍड होतो तेव्हा तो ह होतो. याचा अर्थ काय झाला? व्यंजन स्वतः परिपूर्ण नाहीत, व्यंजनांमध्ये स्वर ऍड झाल्यानंतरच त्याचा अक्षर तयार होतो किंवा त्याचा वर्ण तयार होतो. ठीक आहे, आलं लक्षात? मग याच्यावरून आपण एक मुद्दा समजून घेतला की व्यंजनांना स्वराची गरज असते. ओके, व्यंजनांना स्वराची गरज असते. मग असे इथं आपण आता काय लिहिलं ते बघा, समजून घे एकदा. क ख क ख ग ते ह पर्यंत च्या वर्णांचा विचार स्वतंत्रपणे करता येत नाही, त्यांचा विचार स्वतंत्रपणे करता येत नाही. मग त्यांना अ हा स्वर जोडावा लागतो. हा स्वर जोडून तो जोडला की मग व्यंजने तयार होतात. ठीक आहे, मग हा स्वर जोडल्यानंतर जी व्यंजने तयार होतात ना, ती कशी होतात त्याच्यानुसार पण त्यांचे प्रकार पडतात, त्याच्यानुसार सुद्धा त्यांचे प्रकार पडतात. तर आता आपण व्यंजन कोणती आणि त्यांचे प्रकार काय हे सविस्तर समजावून घेऊ. ठीक आहे, चला.
आता आपण आपल्या समोर व्यंजनांचे प्रकार लिहिलेले आहेत. ठीक आहे, व्यंजनांचे प्रकार इथं मी लिहिलेले आहेत. ह्याचे तीन प्रकार पडतात. आधी आपण याचं वर्गीकरण करू. याला प्रकार म्हणण्यापेक्षा याला आपण वर्गीकरण म्हणू. काय म्हणू? वर्गीकरण. आणि उच्चारानुसार प्रकार आपल्याला बघायचे आहे. हे वर्गीकरण आहे. मग यांचं वर्गीकरण कसं? तर हे कठोर हे पहिलं वर्गीकरण, मृदू हे दुसरं आणि <clears throat> अनुनासिके हे तिसरं वर्गीकरण आहे. ठीक आहे, मृदू, कठोर, मृदू आणि अनुनासिके. <clears throat> मग शब्दशः अर्थ पाहू आता. हे जे गट आहे ते मी समजून सांगतो. कठोर म्हणजे काय? ज्या वर्णाचा किंवा ज्या व्यंजनाचा उच्चार करताना आपल्याला जास्त जोर द्यावा लागतो. सोपं सांगतो, ज्या वर्णाचा उच्चार करताना आपल्याला दात, ओठ आणि जीभ या तिघांचाही आणि टाळूचा ह्याच्यावरती जास्त जोर द्यावा लागतो, त्याला म्हणतात कठोर वर्ण किंवा व्यंजने. ठीक आहे, मग कसे? तुम्ही आता क शब्द म्हणून बघा. क, क तुम्हाला क म्हणताना बेंबीपासून जोर द्यावा लागेल, जीभ टाळू याला लागेल, बरोबर? बघा म्हणून क, क म्हटल्यावरती तो श्वास अगदी पोटातून येतो. क, ख, ख म्हणा. च, च, च म्हणताना बघा तुमची जीभ टाळूला लागते आणि जोर द्यावा लागतो. च, छ, छ म्हणताना सुद्धा जोर द्यावा लागतो. ज्या व्यंजनांचा उच्चार करताना जोर द्यावा लागतो त्यांना कठोर व्यंजने म्हणतात. ट, ट चा गट आहे ट ठ, ट ठ, बघा जोर लागतोय म्हणून बघा व्हिडिओ चालू असताना सुद्धा उच्चार करा आणि म्हणून बघा ट ठ. त्याच्यानंतर त थ, त थ, दुसऱ्या याला उच्चार जोर द्यावा लागत नाही हे मी दाखवून देतो. ठीक आहे, इथं त आणि थ, त आणि थ, त्याच्यानंतर प आणि फ हे गट पाडलेले आहेत. हा क चा गट आहे, ह्याच्यामध्ये दोन व्यंजन, च चा गट आहे, ट चा गट आहे, त चा गट आणि प चा गट. पुन्हा एकदा म्हणून बघा, कठोरचा कठोर व्यंजन क ख, च छ, ट ठ, त थ, प फ. फ म्हणताना सुद्धा हवा आपण जोरात बाहेर सोडतो, परंतु आपण ती जिभेवर, जीभ आपली टाळूला लावतो. फ फ फ, ओठ बंद केलेत आणि हवा सोडली बघा, फ. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे यांच्यामध्ये जोर द्यावा लागतो, त्याच्यामुळे त्यांना कठोर म्हणतात. आता मृदू आपण बघू, ग आणि घ, बघा जोर द्यावा लागतो का? ग आणि घ नाही, ते सॉफ्टली म्हणता येतात. ग आणि घ. त्याच्यानंतर ज आणि झ, ज आणि झ, ओके, हे सुद्धा सॉफ्टली. त्याच्यानंतर ड आणि ढ, ड आणि ढ हे मृदू आहेत. ठीक आहे, मृदू म्हणजे काय? सौम्य, सहज उच्चार होतो. ग घ कुठेही जोर द्यावा लागत नाही. ग घ ज झ ट ठ. त्याच्यानंतर द ध, द आणि ध. आणि याच गटातला आहे शेवटचा ब आणि भ.
ब आणि भ. म्हणजे याच्यामधला पहिला जो गट होता तो कठोर व्यंजनांचा होता, तो आपण बघितला. नंतर मृदू व्यंजनांचं वर्गीकरण आहे. मृदूमध्ये ग आणि घ हा शब्द आहे, ग आणि घ तो सॉफ्ट आहे, त्याला कुठेही जोर द्यावा लागत नाही म्हणताना, उच्चार करताना. ज आणि झ, ड आणि ढ, द आणि ध आणि ब आणि भ, म्हणजे यांचा उच्चार करताना कुठेही आपल्याला टाळूचा ह्याचा त्याचा जोर न देता सहज उच्चार करता येतो. मग आता तिसरा प्रकार बघू, अनुनासिके. अनुनासिक म्हणजे काय? नासिक म्हणजे काय? नाक. ठीक आहे. ज्या इथे दिलेले जे वर्ण आहेत, व्यंजन आहेत, त्यांचा उच्चार करताना नाकात गुंजन होतं. गुंजन म्हणजे काय? भोवरा आवाज करतो, भोवरा जो आवाज करतो त्याला गुंजारो म्हणतात, बरोबर. मग आपण आता एक शब्द म्हणून बघू. तुम्ही म्हणायचं आहे म म, इथं नाकावरती बोट ठेवा आणि म्हणा म. बघा तुम्हाला म नाक हल्ल्यासारखं जाणवेल. न न, नाकामध्ये हवा गुंजन होते. बाणातला न, बाणातला न, त्र आणि ज्ञ. ठीक आहे. म्हणजे हे सुद्धा ज्यांची ज्यांचा उच्चार होताना नाकातून नाकातून गुंजन होते, ठीक आहे, त्यांना अनुनासिके म्हणतात. त्यांना काय म्हणतात? अनुनासिके. हे जे शब्द आहेत, हा न आहे वाङ्मयातला ज्ञ, ठीक आहे, हा याला सुद्धा त्र आणि हा न, नंतर हा नळाचा न आणि शेवटी म. म्हणजे अनुनासिके किती आहेत? एक दोन तीन चार पाच, ही पाच अनुनासिके आहेत. आणि त्याच्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, किती झाले? दहा. ठीक आहे, दहा मृदू व्यंजन आहे आणि तेवढेच दहा काय आहेत? कठोर व्यंजन आहेत. मग आपल्याला एकूण चौतीस बघायचे आहेत. आणखी कोणते व्यंजन आहेत? जर दहा कठोर आहेत, दहा मृदू आहेत आणि पाच अनुनासिक आहेत, तर हे पंचवीस झाले. आणखी आपल्याला नऊ व्यंजन बघायची आहेत, ती कोणती जी वेगळ्या गटात पडतात ती आता पाहू. ठीक आहे, चला आपण पंचवीस व्यंजन पाहिली. आता तुमच्या समोर जे लिहिलेलं आहे हे एक दोन तीन चार, हे काय आहेत? यांना अर्धस्वर म्हणतात. म्हणजे हे अपूर्ण आहेत, स्वर पूर्ण नाहीत, परंतु त्यांना व्यंजनात ऍड केलेलं आहे. आपण व्यंजने पाहत आहोत, स्वर नाही. ठीक आहे, व्यंजन पाहत आहोत. त्याच्यातला हा जो गट आहे य र ल व, हे अपूर्ण स्वर आहेत, अर्धस्वर म्हणतात आणि यांना व्यंजनात मोजलं जातं. ठीक आहे, ओके, व्यंजनात मोजलं जातं. ओके, मग आता याच्यानंतरचा हा जो गट आहे हे व्यंजन आहेत हे आपण बघितलं. त्याच्यानंतर श, श आणि स, ठीक आहे, श, स आणि स ही उष्मके आहेत. उष्मके म्हणजे यांचा उच्चार करताना आपल्या तोंडातून गरम हवा बाहेर येते. स स बघा, स, श, श आणि श षटकोनाचा श, दोन दातांच्या मधून ती हवा बाहेर येते. श, स, स, ठीक आहे, उष्मके. आणि हा जो वर्ण आहे, हा ळ शब्द जो दिसतो ना, ळ, हा स्वतंत्र वर्ण आहे. कोणता वर्ण आहे? स्वतंत्र. हा कशातच मिक्स नाही, हा हिंदीत सापडत नाही, मराठीतच सापडतो ळ हा वर्ण. आणि शेवटचा हा जो व्यंजन आहे याला महाप्राण म्हणतात. ह हा महाप्राण नावाचं व्यंजन आहे. महाप्राण म्हणजे काय? तुम्ही म्हणून बघा, व्यंजन म्हणून बघा, ह ह, तोंड उघड उघड राहतं, मोठी हवा बाहेर येते, ह महप्राण. ठीक आहे. मग आता आपण आधी आपण पंचवीस व्यंजन पाहिली होती, ठीक आहे. त्याच्यानंतर एक दोन तीन चार ही अर्धस्वर, पाच सहा सात ही उष्मके, आठ ह स्वतंत्र आणि महप्राण नऊ. पंचवीस अधिक नऊ बरोबर झाले चौतीस व्यंजने. किती झाली? चौतीस व्यंजन झाली. आलं लक्षात? ही झाली चौतीस व्यंजन. बघा, पहिल्या भागात आपण स्वर पाहिले, त्यांचे <clears throat> त्यांचे काय पाहिले, प्रकार पाहिले. दुसऱ्या या भागात आपण चौतीस व्यंजन समजावून घेतली, यांचं वर्गीकरण केलं. वर्गीकरण म्हणजे काय केलं? अं, कठोर, मृदू आणि अनुनासिके. ठीक आहे. मग आता ही व्यंजन जर आपण केली, याच्यामधला अनुनासिके हा भाग आहे, याच्याकडे लक्ष द्या. अनुनासिकांचे वर्ण ज्ञ, त्र, न, न, म यांचा शब्द कसा तयार होतो तो सांगतो. <clears throat> बघा, हा शब्द आहे मंदा. ठीक आहे, मन, या म वर जो अनुस्वार आला, हा जो टिंब दिला ना टिंब, या टिंबाला म्हणतात अनुनासिक. तो होता हा न, हा जो न होता हा इथं टिंबाच्या ह्याच्यात गेला. म, म वरती हा टिंब आला. आता संगत शब्द बघा, संग, संग आला अनुस्वार, संगत, हा अनुस्वार म्हणजे अनुनासिक. ओके. पंगत शब्द म्हणा, पंगत, पंगत, हा जो टिंब आहे हा टिंब म्हणजे अनुनासिक आहे. ओके, आले लक्षात? हा टिंब म्हणजे अनुनासिक शब्द होतो. ठीक आहे, चला ओके. आपण आतापर्यंत त्यांचं वर्गीकरण केलं, आता आपण यांना वेगळ्या प्रकारे नाव देणार आहोत, म्हणजे यांचा आपण आता प्रकार समजून घेणार आहोत. ठीक आहे, बघा इथं मी तीन प्रकार लिहिलेले आहेत.
ते पुन्हा समजून सांगतो. तीच व्यंजन आहेत, फक्त वेगवेगळी नावं दिली. स्पर्श व्यंजने, स्पर्श व्यंजने म्हणजे काय? यांचा उच्चार करताना यांचा उच्चार करताना जीभ, टाळू, दात आणि ओठ यांचा तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या हवेशी स्पर्श होतो. जी हवा बाहेर पडते ना तोंडातून, वर्ण आणि कोणताही स्वर असोत, व्यंजन असो, काही असोत, बोलताना जी हवा आहे ती स्वर यंत्रातून बाहेर येताना आपल्या ओठाशी, जिभेशी, टाळूशी आणि ओठ ओठ टाळू आणि दात यांच्याशी स्पर्श करते. सहज म्हणून बघा तुम्ही, क क म्हणताना काय होतंय? क म्हणजे ती जीभ वरती टाळूला लागली आणि मग हवा पास झाली. याचा अर्थ काय झाला? ती कुठे ना कुठे त्या हवेचा स्पर्श होतो, म्हणून ह्या प्रकाराला कठोर व्यंजन, स्पर्श व्यंजन म्हणतात. काय म्हणतात? स्पर्श व्यंजन. ओके. आता पुढचा जो प्रकार आहे तो आपण बघितलेला आहे, मृदू आणि कठोर. मृदू जे व्यंजन आहे त्यांचा उच्चार सौम्य पद्धतीने होतो. ठीक आहे, त्यांचा उच्चार सौम्य पद्धतीने होतो, त्यांना फारसा जोर द्यावा लागत नाही. मग ते आपण बघितलं ग, घ, ज, झ, त्याच्यानंतर द, ध आणि ब, भ. ठीक आहे, हे सौम्य आहेत. तर कठोर व्यंजन जी आहेत क, ख, ग, घ, त्यांचा उच्चार तीव्रतेने होतो. कसा होतो? तीव्रतेने उच्चार होतो, म्हणजे उच्चार होताना जोर द्यावा लागतो. ठीक आहे, पुढे पुढचा शब्द आहे अनुनासिके. हा सुद्धा प्रकार आपण बघितला, तो त्याच्या वर्गीकरणात बघितला. याचा उच्चार नाकातून होतो. कुठून होतो? नाकातून. आणि टिंबाच्या स्वरूपात टिंबाच्या स्वरूपात लिहून तो शब्द लिहिला जातो, टिंब देऊन. आपण सांगितलं मंगत, रंगत, पंगत, रंगा, रंग्या, बरोबर, आनंद, त्याच्यातल्या नवरती अनुस्वार येतो. मग हे सगळे शब्द काय होतात? ठीक आहे, त्याच्यावरती येतं. आता या टप्प्यात तिसरा जो भाग आहे याचा आपल्याला तो जोडाक्षराचा आहे, पण त्याच्या आधी व्यंजन आपण समजून घेतले, स्वर समजून घेतले, व्यंजन समजून घेतले, चौदा खडी आपल्याला समजून घ्यायची. पुढच्या भागात आपण जोडाक्षर पाहणार आहोत, पण आताच आपण चौदा खडी बघू. म्हणजे काय, तर जे स्वर आहेत त्यांची चिन्ह कोणती आहेत ती आपल्याला बघायची. ठीक आहे, म्हणजे हा भाग व्यवस्थित तुम्हाला समजेल आणि पुढच्या स्वरसंधीला सगळ्याला अडचण राहणार नाही. ठीक आहे, चला आता चौदा खडी समजावून घेऊ. आता आपण चौदा खडी समजावून घेणार आहोत. चौदा खडी म्हणजे काय, तुम्ही जी पहिलीच समजावून घेतली तीच, दुसरीच समजावून घेतली तीच. मग तुम्ही म्हणाल याचा उपयोग काय, याचे जे चिन्ह आहेत ते चिन्ह आपल्याला पुढच्या गटामध्ये स्वरसंधी करताना लागणार आहे, म्हणून आपण पाहत आहोत. महत्वाचा भाग आहे, टाळू नका. ठीक आहे, अ अ हे वर्ण आहे, त्याच्यानंतर स्वर आहे आ, नंतर अ आ ई, नंतर ई. मग याला चिन्ह आहे का? अ ला चिन्ह नाही, अ ला चिन्ह नाही. मग उदाहरण कसं घेता येईल, क मध्ये अ जोडला तर क होतो, पण जर क मध्ये आ जोडला तर चिन्ह तयार होतं, त्याला काना जोडला जातो. ठीक आहे, म्हणजे याला चिन्ह नाही पण उदाहरण घेतलं क. मग आता याला चिन्ह आहे एक दंडा, उभा दंडा किंवा दांडा, मग याचा वापर केला तर होतो का. ठीक आहे, हे चिन्ह आहे, ईचं चिन्ह आहे, याची पहिली वेलांटी हे ईचं चिन्ह आहे. हे काय रस्व. मग जर याला पहिली क ला जर ई वेलांटी दिली तर पहिलं क ला पहिली वेलांटी येते. त्याच्यानंतर ही ई आहे तिची आहे ती आहे दीर्घ, म्हणजे दुसरी वेलांटी, क ला दुसरी वेलांटी की. ओके, हे चिन्ह आहेत, हे चिन्ह आपण समजावून घेत आहोत. नंतर उ, मग हा आहे पहिला उकार, क ला जर पहिला उकार दिला तर त्याची चौदा खडी किंवा बारा खडी होते कु. मग पुढचं आहे उ, उसाचा उ, याचं चिन्ह आहे दुसरा उकार. ठीक आहे, मग जर आपण क ला दुसरा उकार दिला तर तो होतो कु. ठीक आहे, त्याच्यानंतर क ख ग घ ग क उ. ओके, नंतर आहे रु, रु ऋषीचा, म्हणजे काय, इथं जर आपण याचं चिन्ह आहे अशा प्रकारचा रफार, म्हणजे हा क घेतला याला खालून जर रफार दिला तर होतो क्रू. आलं लक्षात. नंतर आहे लुरु, लुरु, मग हा कसा, क ला जर हा जोडला तर क्लुरू, क्लुप्ती त्याच्यातला आहे. ठीक आहे, ओके, आले लक्षात. हे चिन्ह वापरले जातात. मग आता हे चिन्ह आपण परत एकदा समजावून घेऊ. हा आहे स्वर अ, याचा याला चिन्ह आहे का? नाही, हा ब्लँक आहे. ठीक आहे, ह्याला चिन्ह नाही. मग पुढचं हा जो आहे अ, अ हा स्वर जर बाराखडीमध्ये मिळवला तर का होतो, हा इथं काना दिलेला आहे का. ठीक आहे, त्याच्यानंतर ई, ई या स्वराचे हे सगळे वर्ण म्हणजे स्वर आहेत, हे वर्ण म्हणजे स्वर आहेत आणि त्यांची चिन्ह आपण पाहत आहोत. मग या ई ची वेलांटी जी आहे, ई च ई ची जी आहे ती पहिली वेलांटी येते. ठीक आहे, त्याच्यानंतर रफाराची ई असेल तर ती दुसरी दुसरी वेलांटी रस्व. त्याच्यानंतर उ आहे, हा जो उ आहे याचा पहिला उकार आणि पुढचा जो उ आहे त्याचा उकार दुसरा येतो. ओके, मग हा रू आहे, हा रू म्हणजे खालून जो देतो आपण तो कृपाचा क्रू आणि रू. ओके, ठीक आहे. मग आता ही व्यंजनं आपण समजावून घेतली <clears throat> स्वरांसोबत. आता पुढची आपल्याला समजावून घ्यायचे वर्ण, चिन्ह आणि बाराखडी. ठीक आहे, पुढची उदाहरणं समजावून घेऊ. बघा बरं, आता पुढच्या ह्याच्यामध्ये आपलं काय राहिलंय, ए, लुरू समजून घेतला. ए ए तो मात्र्याचा आहे. त्याच्यानंतर ॲ, ओ, ठीक आहे. मग आता बघा इथं हा जो आहे हा आपण समजावून घेतला लुरू या अर्थाने. ठीक आहे, क्लुरू म्हणजे ह्याला इथं चिन्ह काही नाही, याचं जे चिन्ह आहे ते नाही, हे अक्षर आहे, मग ह्याचं चिन्ह नाही, पण उदाहरण कसं घेता येतं क्लुरू. मग आता इथं ह्या एचं चिन्ह आहे मात्रा, ह्याला काय होईल बाराखडीमध्ये कला जर जोडला तर के, कला जर जोडला तर काय होतो के. ठीक आहे. मग त्याच्यानंतर हे ॲ आहे, हे नवीन आलेला स्वर आहे, मग याचा जर वापर केला तर होतो क्या. ओके, बाराखडीमध्ये क्या, कॅप, बॅट, मॅट, can, ह्या सगळ्या याच्यामध्ये आठवून बघा ॲ ॲ जो आहे तो येतो. त्याच्यानंतर ओ, ठीक आहे. मग त्याच्यानंतर आहे ए, ह्याच्या नंतरच जे आहे ना ॲ नंतरच आपण क्रमवार घेऊ. ठीक आहे, ॲ नंतरच क्रमवार जाऊ म्हणजे परत अडचण राहणार नाही. ए हा आहे, याला होतो मात्रा कै. ठीक आहे, दोन मात्र्याचं होतो कै. ओके, के के ओके बरोबर आहे, कै. ठीक आहे, कै. मग इथं दोन मात्रे आणि नंतर होतो ओ, ओ चे आहेत काना आणि एक मात्रा म्हणजे को. ठीक आहे, त्याच्यानंतर औ. ओके, औ तर याचे सुद्धा काना दोन मात्रे म्हणजे हा होतो काना दोन मात्रे कौ. आले लक्षात, कौ. ठीक आहे, आणि अशा प्रकारे आपण आधीच्या याच्यात वर्ण पाहिले होते आणि याच्यामध्ये जे वर्ण पाहिले, हा ए म्हणजे कवर मात्रा दिलेला, ए म्हणजे हा, याला मात्रा नाहीये. ठीक आहे, ओके, हा हा होतो कवर मात्रा दिला तर के. नंतर इथं ॲ चा वर्ण आपण बघितला, ॲ म्हणजे असं चिन्ह आणि त्याला वापरतात, शब्द वापरतात कॅप. ठीक आहे, पुढे ए, मग हा ए आहे मात्र्याचा आई. ओके, मग हा आई सुद्धा काय होणार आहे कैच्या याच्यावरती. ओके, या आईचे दोन मात्रे होतात कै, कै आणि ओचा काना आणि एक मात्रा आणि हे कौ. मग अशा प्रकारे आपण बाराखडी आणि त्याचे चिन्ह समजावून घेतले. आता आपला स्वर व्यवस्थित समजला, त्याच्यानंतर व्यंजन व्यवस्थित समजले. वही घेऊन तुम्ही हे लिहून काढले पाहिजेत एकदा, किमान एकदा तुमच्या हाताखालून गेला पाहिजेत हा घटक. त्याच्यानंतर पुढचा जो तिसरा भाग आहे त्यामध्ये जोडाक्षर पाहणार आहोत आणि नंतर आपल्या स्वरसंधी सुरू होतील. ठीक आहे, ओके. मग आता मला वाटत नाही की तुम्हाला व्यंजनामध्ये काही अडचण राहिली असेल. पुन्हा एकदा एक ते दीड महिन्यानंतर हा घटक परत चाळा, म्हणजे तुम्हाला व्यंजन संधी आणि त्याला अडचण नाही राहणार. ओके, चलो, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.